नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, हॉस्पिटलमध्ये पाच लाखापर्यंत मोफत उपचारासाठी जे आयुष्यमान भारत कार्ड हवे आहे ते आयुष्यमान भारत कार्ड तुम्ही जर अजूनपर्यंत काढले नसेल तर तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने तुमच्या मोबाईलमध्ये हे आयुष्यमान भारत कार्ड घरबसल्या काढू शकता. तर हे आयुष्यमान भारत कार्ड कसे काढायचे हे आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर व्हिडिओ नीट बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअरमध्ये आयुष्यमान ॲप असे सर्च करा. आयुष्यमान ॲप असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा ॲप दिसेल. तर दुसरा कोणताही ॲप न इन्स्टॉल करता हा ॲप इन्स्टॉल करून ओपन करून घ्या. तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. तर याला थोडेसे वरती लोटून खाली तुम्हाला भाषा निवडा हा ऑप्शन दिसत आहे. तर यामध्ये तुम्हाला जी भाषा पाहिजे असेल ती भाषा इथे तुम्ही निवडून घ्या. त्यानंतर त्याच्यासमोर लॉग इन हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करा. लॉग इन ऑप्शनवर क्लिक करताच तुम्हाला दोन ऑप्शन दाखवण्यात येईल, लाभार्थी तसेच ऑपरेटर यंत्रचालक. तर लाभार्थी या ऑप्शनवर क्लिक करा. लाभार्थी या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर खाली मोबाईल नंबर या रकान्यामध्ये तुमच्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीचा मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर पडताळणी करा हा ऑप्शन दिसत आहे. तर पडताळणी करा या ऑप्शनवर क्लिक करा. पडताळणी करा या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. तर तो ओ टी पी इथे खाली जे तुम्हाला बॉक्स दिसत आहे या बॉक्समध्ये टाकून घ्या. ओ टी पी टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला जसा कॅप्चा दिसत आहे तसाच जसाचा तसा खाली टाकून घ्या. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर खाली लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करा. लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. तर वरतीच एक नंबर एक नंबरच्या बॉक्समध्ये पी एम जे वाय एक नंबरला जो ऑप्शन दिसत दिसत आहे तो ऑप्शन सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर खाली तुमचे राज्य निवडून घ्या.
राज्य निवडून झाल्यानंतर उपयोजना या या बॉक्समध्ये सर्वात खाली पी एम जे वाय तुम्हाला दिसत आहे, तर पी एम जे वाय या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर P M J Y select केल्यानंतर तुम्ही तुमचे नाव कशाद्वारे शो शोधणार आहात, तर इथे तुम्हाला चार ऑप्शन दिलेले आहे. तर यापैकी तुम्ही आधार नंबर हा ऑप्शन निवडून घ्या. आधार नंबर या ऑप्शन निवडून झाल्यानंतर त्याच्या खाली जिल्हा, तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर खाली आधार क्रमांक, तुमच्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीचा आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली निळ्या रंगामध्ये शोधा हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे, तर शोधा या ऑप्शनवर क्लिक करा. थोडेसे वरती स्क्रोल केल्यानंतर खाली तुम्ही इथे पाहू शकता तुमच्या घरामधील जे राश रेशन कार्डमध्ये जेवढे व्यक्ती ॲड केलेले आहे त्यांचे स सगळ्यांचे नावे इथे तुम्हाला दिसेल. तर यामध्ये ज्या व्यक्तीचे तुम्हाला आयुष्यमान कार्ड काढायचे आहे त्या व्यक्तीच्या समोर ई के वाय सी करा या ऑप्शनवर क्लिक करा.
बाकीच्या व्यक्तीचे कार्ड काढेल असल्याकारणाने त्यांच्या नावासमोर कार्ड डाउनलोड करा हा ऑप्शन येत आहे.
या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्यासमोर परत चार ऑप्शन दाखवेल. तर यामध्ये एक नंबरलाच आधार ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक करताच तुमचा आधार नंबरचे लास्टचे तुम्हाला चार अंक दाखव दर्शविले जात आहे. तर यामध्ये पडताळणी करा या ऑप्शनवर क्लिक करून सर्वात खाली येऊन या बॉक्समध्ये क्लिक करा आणि परवानगी द्या या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या आधार नंबरवर एक ओ टी पी सेंड केला जाईल व तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी सेंड करण्यात येईल. तर वरच्या रकान्यामध्ये तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती जो ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी वरच्या रकान्यामध्ये टाका. वरच्या रकान्यामध्ये आधारचा ओ टी पी टाकल्यानंतर खाली जो मोबाईल नंबरवरती ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी टाकून घ्या. ओ टी पी टाकून झाल्यानंतर ओ टी पी टाकून झाल्यानंतर इथे सर्वात आधी तुमचा फोटो वरतीच तुमचा फोटो काढून घ्यायचा आहे.
येथे फोटो काढून झाल्यानंतर खाली तुमचा मोबाईल तुमच्याकडे मोबाईल नंबर आहे का, तुम्ही येस किंवा नो करू शकता. येस केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी टाकावा लागेल. त्यामुळे मोबाईल नंबर आहे का तर नो ऑप्शनवर क्लिक करून घ्या. त्यानंतर कुटुंब प्रमुखाशी संबंध, तर तुमचे काय कुटुंब प्रमुखाशी काय नाते आहे तर इथे तुम्ही सिलेक्ट करून घ्या. आणि त्यानंतर इथे तुमचे जन्मतारीखचे लास्ट लास्टचे अंक निवडून घ्या. जन्मतारीखचे लास्टचे अंक निवडून झाल्यानंतर खालच्या बॉक्समध्ये तुमचा पिनकोड टाका. पिनकोड टाकून झाल्यानंतर तुमचे राज्य ऑटोमॅटिकली आलेले आहे. त्यानंतर जिल्हाही तुमचा ऑटोमॅटिकली आलेला आहे. तर ग्रामीण इथे ग्रामीण की शहर या ऑप्शनमध्ये तुम्हाला रुरल आणि अर्बन हे दोन ऑप्शन दिसत आहे. तर तुम्ही ग्रामीण भागातील असाल तर रुरल रुरल या ऑप्शनवर क्लिक करा आणि शहरी भागात असाल तर अर्बन या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर खाली तुमचा तालुका निवडून घ्या. तालुका निवडून झाल्यानंतर इथे तुमचे गाव निवडून घ्या. गाव निवडून झाल्यानंतर जमा करा हा निळ्या रंगामध्ये तुम्हाला ऑप्शन दिसत आहे, तर जमा करा या ऑप्शनवर क्लिक करा. तर तुम्ही ते पाहू शकता, E K Y C is completed, please download the Ayushman card after some some time. तर तुम्ही ठीक आहे या ऑप्शनवर क्लिक करून घ्या. ठीक आहे या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर
तुम्हाला पूर्ण वापस यायचे आहे आणि काही वेळानंतर तुमचे कार्ड हे अप्रूव्ह केल्या जाईल. अप्रूव्ह झाल्यानंतर जशी आपण प्रोसेस केली होती तशी प्रोसेस एका तासानंतर किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला तशी प्रोसेस करून या पेजवरती यायचं आहे. या पेजवरती आल्यानंतर तुमच्या नावासमोर कार्ड डाउनलोड करा हा ऑप्शन दिसेल. अगोदर हे तीन कार्ड काढले काढलेले आहे म्हणून त्यांच्या नावासमोर कार्ड डाउनलोड करा हा ऑप्शन दिसत आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.